जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीतील लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी आज 17 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशातल्या 102 मतदारसंघात मतदान झालं. घेऊयात एक आढावा.
सुमारे 16 कोटी मतदारांनी एकूण 1625 उमेदवारांचा फैसला मतदान यंत्रात बंद केला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्यासह 8 मंत्र्यांचं आणि दिग्गज नेत्यांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद झालं.
आवाज येतोय.
त्याशिवाय गौरव गोगोई, कनिमोळी, कार्ती चिदंबरम, नकुलनाथ अशा विरोधी पक्षांच्या नेत्यांचाही फैसला आज मतदारांनी केला. पश्चिम बंगालमधील कुचबिहार मतदारसंघ, मणिपूर आणि छत्तीसगड या राज्यात तुरळक ठिकाणी झालेल्या हिंसाचाराच्या घटना वगळता इतर सर्व ठिकाणी मतदान शांततेत पार पडलं. उष्णता असूनही प्राथमिक अंदाजानुसार देशभरात सुमारे 60% मतदान झालं. हिंसाचार होऊनही पश्चिम बंगालमध्ये मतदानाची टक्केवारी उत्तम म्हणजे सुमारे 78% होती, तर ईशान्य भारतातही नेहमीप्रमाणे मतदानाचा उत्साह दिसला. कलम 370 हटवल्यानंतर पहिल्यांदाच निवडणूक झालेल्या जम्मू मतदारसंघातही लोकांनी उत्साह दाखवत 65% मतदान नोंदवलं. संवेदनशील भाग वगळता इतर सर्व ठिकाणी मतदान सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुरू होतं. बस्तर, गडचिरोली आणि गोंदिया अशा नक्षलग्रस्त भागात 3 वाजेपर्यंत मतदान झालं. या तीनही ठिकाणी आकडेवारी उत्साहवर्धक आणि लोकशाही बळकट करण्याचा संदेश देणारी आहे. तामिळनाडूत आज एकाच टप्प्यात म्हणजे सर्व 39 जागांवर सुमारे 63% मतदान झालं, तर नागालँड, त्रिपुरा, लक्षद्वीप आणि अंदमान अशा ठिकाणी एकेका मतदारसंघासाठी मतदान झालं. राज्यात पूर्व विदर्भातल्या 5 मतदारसंघात सरासरी 55% मतदान झालं. नागपूरमध्ये गेल्या निवडणुकीच्या तुलनेत कमी म्हणजे 47%, रामटेक 52%, चंद्रपूर 55%, गडचिरोली चिमूर 65%, गोंदिया भंडारा 57% अशी या मतदारसंघातली 5 वाजेपर्यंतची टक्केवारी आहे.